नमस्कार मालेगावकरांनो, मी आज तुमच्या समोर उभा आहे मालेगावच्या ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि परिसराच्या सुशोभीकरणाबद्दल बोलण्यासाठी. हा चौक फक्त रस्त्यांचा संगम नाही, तर आपल्या अस्मिता, स्वाभिमान आणि प्रेरणेचं प्रतीक आहे. पण आज इथे काही प्रश्न या निमित्ताने उभे राहिले आहेत. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे, सुशोभीकरणाच्या नावाखाली झालेल्या विद्रुपीकरणामुळे आणि वाहतुकीच्या गोंधळामुळे आपल्या शिवतीर्थाची अवहेलना होते. चला याबद्दल बोलूया, विचार करूया आणि व्यक्त होऊया. मालेगावकरांनो, गेली अनेक वर्ष आपण ऐकत आलोय शिवस्मारकाचं सुशोभीकरण होणार. दीड कोटी रुपयांच्या आसपास या स्मारकासाठी खर्च झाले असं म्हणतात. पण काय झालं? पुतळ्याची उंची कमी झाली, भव्यता हरवली आणि हा चौक आपल्या छत्रपतींच्या गौरवाशी न्याय करतोय का, हा प्रश्न इथून जाताना पडायला लागला. मला वाटतं की हे सुशोभीकरण नसून आर्ट आणि इंजिनिअरिंग या दो दोघांच्या दृष्टीने फसलेला प्रयोग आणि उदाहरण आहे. तुम्हाला काय वाटतं? ज्या शिवछत्रपतींनी आपल्याला स्वराज्याची स्वप्न दाखवली त्यांच्या स्मारकाची अशी वाताहत पाहून तुमच्या मनात काय येतं? आपण गप्प बसायचं का, की प्रशासनाला जाब विचारायचा? परवा एका बस चालकाच्या चुकीमुळे या चौकातील नव्या कठड्याचं नुकसान झालं. ही घटना तशी छोटी वाटेल, पण ती मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करते. मालेगावात वाहतुकीचं नियोजन आहे की फक्त गोंधळ? या चौकातून हजारो गाड्या रोज जातात, पण ट्रॅफिकचं शिस्तबद्ध नियोजन कुठेच नाही. आपण एका संवेदनशील शहरात राहतो. उद्या अशी चूक कुणाकडूनही झाली आणि त्याचं हिंदू मुस्लिम राजकारणात रूपांतर झालं तर, पुन्हा आपलं गाव बदनाम झालं तर? या चौकातून जाताना तुम्हाला वाहतुकीचा हा गोंधळ खटकतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण यावर काय उपाय करू शकतो हे सुद्धा सांगा. आपल्या महापालिकेत आता गेली अनेक वर्ष प्रशासक आहेत, त्यांची अतिशय सुंदर भाषणं होतात, महापुरुषांबद्दल ते नेहमीच बोलत असतात, पण प्रत्यक्ष कृती कुठे आहे? शिवस्मारकाच्या सुशोभीकरणात झालेला प्रचंड विलंब, अगदी निकृष्ट दर्जाचं काम, ठेकेदारांचा बेफिकीरपणा याला जबाबदार कोण? ज्या शिवछत्रपतींच्या नावानं आपण अभिमान बाळगतो त्यांच्या स्मारकाची अशी अवहेलना आपण सहन करायची का? आपण प्रशासनाला जाब विचारणार आहोत का?
परवाच्या बस चालकाच्या चुकीबद्दल बोलायचं झालं तर त्याने चूक कबूल करून माफी मागायला हवी होती. त्याची चूक ही चूकच आहे, पण त्याच्यावर गुन्हा दाखल करणे किंवा कारवाई करणे म्हणजे त्याच्या पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण करणे आहे. शिवप्रेमींची भावना आपण समजू शकतो, त्यांचा रोष अगदी रास्त आहे. शिवछत्रपती रयतेला जागवणारे आणि जगवणारे राजे होते, त्यामुळे या सगळ्यातून एखाद्या कामगाराचा पोटाचा प्रश्न निर्माण व्हायला नको. साप सोडून भुईवर काट्या आपटण्यापेक्षा मुळावर घाव घालून प्रशासनाने जबाबदार व्यक्तींवर कारवाई करायला हवी आणि प्रशासनानं काय पावलं उचलावीत हे सुद्धा आता नागरिकांनी सांगणं गरजेचं आहे. मालेगावकरांनो, या निमित्तानं आपण निवेदन द्या, सोशल मीडियावर बोला, प्रशासनाला कॉल करा, पण व्यक्त व्हा. कारण जिथे शिवप्रेमी एकत्र होतात तिथं अन्याय टिकत नाही. कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय उपाय सुचवाल हे नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.